जी. के. एस. महाविद्यालय खडवली येथे संविधान गौरव दिन उत्साहात साजरा. भारतीय संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त घर घर संविधान कार्यक्रम हा भारतभर साजरा केला जात आहे. या निमित्ताने जी. के. एस. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय खडवली येथे संविधान गौरव दिन संविधान उद्देशपत्रिका वाचून साजरा करण्यात आला. महाविद्यालयाच्या संचालिका कविता शिकतोडे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. भास्कर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी एस. बी. महाविद्यालय येथील डॉ. ए. ज. सागर यांनी विद्यार्थ्यांना अतिशय समर्पक भाषेत संविधानातील मुद्दे समजून सांगितले. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. बी. एल. जाधव यांच्यासह शिक्षिका रसिका लोकरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर प्रसंगी सांची डावरे या विद्यार्थिनीने आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे यांनी केले.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.